हॅलो.
हॅलो.
ओळखला का नाही?
नाही ओळखलं, कोण बोलतंय?
अहो त्या दिवशी नाही का आम्ही पाहुणे होऊन तुमच्या घरी आलतो तुमची पोरगी बघायला.
पाहुणं होऊन पोरगी. हां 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 हां, बोला की.
हा, बीडून बोलतोय हो. अहो ते काय झालं हो तुमचं, काय तुम्ही सांगितलं बी नाही पुन्हा फोन करून?
नाही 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 नाही, पोरगी नाही द्यायची, नाही लग्न नाही करायचं पोरीचं.
अहो कशामुळे म्हणाला तो? मला तर काय दुसरं व्यसन बी नाही की हो.
नाही नाही, तुम्ही पसंत नाही आम्हाला, लग्न नाही करायचं पोरीचं आमच्या.
अहो तुम्हाला नसू द्या पसंत हो, पोरीला तर पसंत असेल ना.
अहो पोरीलाच आमच्या पसंत नाही, मला पसंत करून काय माझं लग्न करायचंय का? पोरीला बी आमच्या पसंत नाही, पोरीला आहे मस्त पसंत, पण आमच्या माणसांना नाही पसंत.
हं,
त्या पोरीच्या मामाला विचारलं पोरगा असंच आहे, पण आम्ही पण बाहेर वाईट जरा चौकशी केली 4-5 दिवसानं.
हं.
लोक म्हणतात पोरगं टुकार आहे, दारू पितंय, इकडं तिकडं पळतंय, गांजा सिगरेट ओढतंय, कामधंदा काय करत नाही, आई बापाच्या जीवावर आहे. ना आम्ही करू का आमच्या एवढ्यासारख्या फुलासारख्या पोरीचं वाटोळं?
अहो तसं नाही हो काही, मी लय चांगला माणूस आहे, फक्त मी कधी कधी 90 पेत असतोय बघा.
काय
अहो मी लय चांगला माणूस आहे म्हणलं हो, मी फक्त कधी कधी 90 पेत असतोय.
मग 90 प्याला काय, दारू प्याला काय, मग भाड्या फोन कशाला केला तू? 90 पितो नाही मग एखाद्याचं मूत पी ना तू.
अहो तुमची पोरगी लय आवडली होती हो मला, म्हणून केला फोन तुम्हाला.
हा सांगितलं ना तू आम्हाला आवडत नाही, आम्हाला आवडला नाही तू, आमच्या पोरीचं नाही लग्न करायचं.
तुम्हाला नाही आवडू द्या ना, पोरीला विचारलं का नाही तुम्ही?
पोरीलाच आमच्या पोरीचं काय आहे इथं, आमच्या आईबापाच्या पोरगी शब्दाच्या पुढं जात नाही. आम्ही 10 जाग्यावर चौकशी केली, सगळ्या लोकांचं तीच आलंय. बरं 10 लोकातल्या एकाचं ना एक जण जर म्हणलं असतं बाबा 10 जणातली 9 म्हणली असती नाही पोरगं चांगलं आहे, एकाचं आम्ही नसतं लावून आम्ही डोळे झाकून पोरगी दिली असती. पण 10 लोकांचं आलंय की पोरगं दारू पितंय, तू कर या गावभर हिंडत आहे, बोंबलत आईबापाच्या जीवावलं पोरगं या.
अहो अहो मामी ऐका की हो, दारू नाही पित हो मी, फक्त कधी कधी 90 पित असतोय.
मामी बिमी नको म्हणू बाबा मला, मी अजून कोणाची मामी नाही झाली, मामी बिमी बनू नको, माझ्या लेकराचं अजून व्हायचंय जायचंय.
अहो मग माझी मामी हो की हो तुम्ही, मी फक्त कधी कधी 90 पित असतोय हो.
नाही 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 द्यायची रे तू 90 पी नाही तर एखाद्याचं तिकडं मूत पी बाबा, मला फोन करू नको. तू फोन कशाला केलाय पण तू?
अहो माझ्यासारखा रॉयल माणूस भेटेल का बरं तुम्हाला? मी तर खरं खरं सांगायला लागलोय तुम्हाला.
मग पण तो 90 अशा 90 पेतो या गावभर बोंबलत हिंडतोय, म्हणूनच तुला कोणी पोरगी दे नाही.
अहो उलट मी खरं खरं सांगायला लागलोय, पितोय तर पितोच म्हणतोय की हो, मी कुठं नाही म्हणलो का तुम्हाला?
पण आमची पोरगी पेताड्याच्या पेताड घराण्यात द्यायचीच नाही ना. तुझा बाप बी पितो, तो बी पितो, बाप एका रोडला पडतो, तू एका रोडला पडतो, तुझी सगळी आम्ही हिस्ट्री काढलेली आहे.
नाही नाही ऐका ना, मी तसं पिऊन कुठं पडत नाही हो, फक्त 90 पितो आणि घरी जाऊन झोपतोय मी.
अरे 90 प्याला काय, दारू प्याला काय, तू काय प्याला पिऊन फोन केला काय मला आता?
नाही नाही, आपलं सवय नाही तशी हो फोन लावायचा कोणाला पिऊन.
मग तो प्याल्यासारखा दिसतोय. त्या दिवशी आवाज तुझा वेगळा येत होता, आता आवाज वेगळा येतोय. तुला एका मराठी भाषेत सांगितलं ना आम्हाला तू पसंत नाही.
अहो दारू नाही हो पित मी, 90 पितोय फक्त.
काय 90 काय असतं ती?
90 म्हणजे तुम्हाला माहित नाही का?
90 म्हणजे ते दारू सारखंच आहे काहीतरी.
नाही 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 नाही, 90 90 म्हणजे 9 जणांना बसून पिणे, त्याला म्हणतात 90 हो.
मग म्हणजे तू एकटा पित नाही म्हणजे तू उराव घेऊन 9 जण पितो का?
नाही हो, तुम्हाला 90चा अर्थच कळाला नाही, नीट ऐका.
हा 9 घेऊन पडतो ना तू.
नाही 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 नाही, 90 म्हणजे 9 जणाला घेऊन चहा पिणे, 90. टीला काय म्हणते आपले चहाला काय म्हणते इंग्लिश मध्ये?
ए बाबा मला तेवढी इंग्रजांना नाही काढलेली, मला इंग्लिश इंग्लिश काही येत नाही तसलं.
टी.
90 90 करू नको काय ना, मला 9 घेऊन पिऊन तिकडं उराव घेऊन बसतो तू, खाली पडतो आणि ती 9 लोक उराव घेऊन पडतो मूत पिऊन एखाद्याचा. तेच ना समजलं की आता मला.
अहो नाही हो, मला दारू प्यायची अजिबात सवय नाही, दारू प्यायची सवय नाही मला.
दारू नाही पित तर मग 90 पितो, मग ती बी दारू चालली ना 90 बी. मला काय येड्यात काढतो का काय तू?
अहो 90 म्हणजे चहा हो, चहा प्यायची सवय मला, चहा प्यायची सवय.
डोकं खाऊ नको माझं. चहाला 90 म्हणतात ना, चहाला 90 बोलतात का?
अहो टी म्हणतात ना चहाला इंग्लिश मध्ये, तुम्हाला बी कसं हो सांगावं लागतंय.
मला कळत नाही. माझी पोरगी तुला द्यायची नाही, विषय संपला बेवड्या. फोन करू नको तू.
अहो असं म्हणू नका हो, मला लय आवडली तुमची पोरगी.
आवडली तर तुला माझ्या पोरीपेक्षा अजून चांगल्या भेटतेले. आणि बघ आणि करून दाव मला तू बेवड्या, तुला पोरगी कुणी देतच नाही. आम्ही म्हणलं होतं जाऊ द्या पोरगं चांगलं आहे असं आहे, पण तुझे बाहेरनं कारस्थान एवढी कळाली, दारू पितोय काय गांजा सिगरेट.
हा
आणि आता तर तू सांगायला लागला मी 9 जणांत बसून दारू पितो, मग तिकडंच उलट ना तू कशाला माझ्या पोरीच्या नादी लागला?
मायला लोक लय चढून सांगतो, तर मी तर कधीच दारू सिगरेट फिगरेट नाही पितो, फक्त 90 पितोय म्हणलं ना तुम्हाला.
म्हणूनच तो बरं झालं मला फोन केला. नाही नाही बरं झालं तूच मला फोन केला दारू पिऊन, म्हणून तुझ्याकडून आता खरं खरं बाहेर निघलं. अगोदर नव्हतं कळलं आम्हाला, वाटायचं तू एकटाच दारू पिऊन बोंबलत हिंडत होता, पण आता तू 9 घेऊन फिरतो आणि 9 जणांना बी तुझीच पाजतो.
बरं मग आता काय म्हणणं आहे, नीट ऐका ना.
चोऱ्या माऱ्या बी तो मरणाचे केलेले त्या.
हॅलो ऐका की,
हा
तुम्ही जर एखाद्या चांगल्या पोरासोबत तुमच्या पोरीचं लग्न लावलं आणि पुढं चलून ते प्यायला लागले, मग तुम्ही काय करणार?
आम्ही ते पुढचं पुढं बघू, तुला काय करायचंय त्याचं?
अहो उलट मग मी तर तुम्हाला बोलून सांगतोय, मी पितोय बाबा फक्त, पण कधी कधी 90 मारतोय एवढं सांगायला लागलोय मी तुम्हाला.
तू पे, तू आता 9 घेत होता ना, अजून 9 घे म्हणजे 18 होते. आणि तू तिकडंच पेत बस, तू तिकडंच पड. माया पोरीचं नाव घेऊ नको, आमच्या घरातल्यांनी तुझा विषय सोडून दिलेला आहे, तू फोन करू नको.
अहो माझ्या एवढं खरं बोलणारा पोरगा नाही भेटायचा तुम्हाला.
हा मग आता बोलतो ना, 9 घेऊन बसतो, 9 घेऊन पेतो, तुला लाज वाटली पाहिजे ना कुत्रे. आताच्या पोरी, आताच्या वयातली पोरं करतात काय, तू करतोय काय?
अहो माझ्यापेक्षा पिणार आहे तर, अहो माझ्यापेक्षा पिणार आहे, मी तर खरं खरं सांगायला लागलोय तुम्हाला, 90 पितोय मी.
हा तुला काय रे, तुला काय नोकरी आहे का जमीन जुमला आहे? हाय ती बी तू आणि बापाने दारूच्या पायात सगळं गमावले. आणि आता काय मला म्हणतो का तू की पोरगी द्या तुमची?
अहो असं असं
लाज वाटली पाहिजे का तुला? तोंड आहे का मला मागायला पोरगी? होय रे.
असं बोलू नका हो, पाहुणे होऊन आलतो तर आम्ही, आमची काहीतरी मान ठेवा तुम्ही.
हा तुम्ही पाहुणं होऊन तुम्हाला आम्ही बोलावलेलं का? तुम्हीच आला होता आमच्या मागं पळत होता. आणि तुम्हाला एकदा मराठी भाषेत सांगितलं त्या दिवशी, तुझ्या बापाला बी सांगितलंय आणि आता तर शेवट तुला बी सांगते, आमची पोरगी तुमच्यासारख्या बेवड्या घराण्यात द्यायची नाही.
हा असं म्हणू नका हो.
मग कसं म्हणू?
अहो माझं काय नीट ऐका तुम्ही, लग्नात एक रुपया सुद्धा खर्चू नका, मी सगळा खर्च करून घेतो हो.
अरे बाबा खर्चाचा विषय तिकडे लांब राहिला, पण माझी पोरगी बेवड्याच्या घराण्यात द्यायची नाही, विषय संपला. तू कशाला पुढं मला डोकं लावतोय?
ऐका ना, हुंड्यामध्ये काहीच देऊ नका हो, फक्त एक काम करा, गाडी द्या मला बुलेट फक्त तुम्ही.
हा, हुंडा तर लांबच राहिला कुत्र्या, तुला कोण हुंडा देणार आहे? तुला पोरगी दिली तर लय झालं, मग बघ हुंड्याची स्वप्न. का तुला रातून दिवसा हुंडा हुंडा स्वप्नात येतोय का काय तुझ्या?
असं नका बोलू हो. अहो लई इज्जत गेल्यासारखं वाटतं, असं बोलू नका.
आणि तुझी काय राहिली इज्जत? तोंड त्याच तोंडाने भाकरी खातोय, त्याच तोंडाने गु खातोय आणि मला फोन करून सांगतोय मी 9 माणसं घेऊन दारू पितो. अरे लाज वाटू दे की तुला जरा.
अहो मला सवय नाही पे दारू.
होय ना?
ऐका, आलं का तुमचं तिथं? दारू नाही पित मी, 90 पितोय.
मग काय पितो? हा मग 90च पितोय ना.
90.
मग सांगितलं ना तू 9 लोक घेऊन पितोय, अजून 9 घे म्हणजे 18 होतील आणि तू 19 होतील. तू तिकडेच पी, तिकडेच मरण, तिकडेच उलट मला फोन करू नको, माझ्या पोरीच्या ना मागं लागू नको.
नाही नाही, असं करू नका. अहो ऐका ना, अहो तुमच्या पोरीला सुद्धा मी आवडतोय, तिला एकदा विचारा तर तुम्ही.
तुला नीट सांगते, माझी पोरगी बेवड्या घराण्यात द्यायची नाही. आमची पोरगी आमच्या शब्दाच्या पुढे जात नाही. तुझ्यासारखं अशा तुझ्या आईबापाने तुला गावभर सोडून दिलेलं आहे, तसं आम्ही आमचं लेकरू सोडून नाही दिलेलं. आम्ही आमच्या लेकराचं चांगलंच करणार, तुझ्यासारख्या बेवड्याच्या गळ्यात नाही घालणार आम्ही पोरगी.
अहो असं करू नका हो. अहो अहो मुंज्या म्हणून हिंडावं लागेल मला, असं करू नका तुम्ही.
आणि तुला गावचा मुंजा सोडलेला आहे, किती गाव रोज पुंजतो तू?
अहो तसं करू नका हो, मी पेत नाही म्हणलं ना, मला 90 लागते फक्त.
तू रोजची गाव किती पुंजतो ते सांग मला, आणि मग मला पुढचं बोल.
अहो असं बोलू नका.
माझी पोरगी द्यायची नाही, विषय संपला. माझी पोरगी द्यायची नाही, विषय संपला. तू तीनदा तीनदा फोन करू नको.
हां
तुझ्या बापाला बी तू नीट सांग, आणि मग मी पण आता तुला सांगते, फोन तुम्ही दोघांनी करायची नाही.
हां.
माझी पोरगी बेवड्याच्या घराण्यात द्यायची नाही. फोन ठेव आता, डोकं खा नको माझं बेवडे.